नमस्कार मंडळी, खिलार शेतकरी शान परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचं सांगतोय आणि ते सर्वांनी लक्षपूर्वक ऐका आणि ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचलेला नाही अशा लोकांपर्यंत पोच करा, म्हणजे खिलार प्रेमीपर्यंत. तर या जगामध्ये बदल घडतोय, त्या प्रमाणात आपल्या चॅनलच्या कामगिरीतसुद्धा बदल घडवायचा आहे. सुरुवातीला प्रथम मी माझी ओळख सांगतोय. तर माझं नाव राज मळगे, गाव तांडूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर माझं शिक्षण आहे BA civil. तर शिक्षण सोडून मी हे का करतो आहे महत्त्वाचं सांगतो आहे. तर मला शिकता शिकता किंवा आयुष्यामध्ये जगत असताना एका गोष्टीची जाणीव झाली. या जगात जर खरंच एक माणूस म्हणून जगायचं असेल तर खिलार गायच्या दोस्तीशिवाय पर्याय नाही, हे प्रथम समजलं. त्यानंतर बाळकडू म्हणतात ना, ते बाळकडू मला आजोबापासून आणि वडिलांपासून भेटलं. त्यानंतर त्यांच्या दोस्तीतून म्हणजे अर्थात संगत, या आयुष्यात संगत खूप महत्त्वाची आहे. ती संगत माझ्या रक्तातून केली, माझ्या रक्ताच्या नात्यातून केली, माझ्या जन्म देणाऱ्या जन्मदात्याशी केली. त्यानंतर मला या मानव जन्माचा अर्थ समजला आणि नेमकं चवीचं काय, नेमकं करायला काय पाहिजे, नेमकं हवं काय आहे आपल्याला. आणि त्यानंतर सर्वात खूप महत्त्वाचं आहे आरोग्य. जर आरोग्य टिकलं, आरोग्य राहिलं तर आपण पुढे वाटचाल करणार आहोत, हे तितकंच महत्त्वाचं. तर आरोग्यासाठी महत्त्वाचं काय जर विचार केला, खूप विचार केला तर देशी गाईचं दूध, गोमूत्र आणि शेतीला शेणखत या गोष्टी खूप महत्त्वाच्या त्या. म्हणजे सर्वांगीण विकास जर करायचा असेल आपला, बौद्धिक विकास म्हणा, आर्थिक विकास म्हणा किंवा शेतीतून विकास म्हणा, वैचारिक विकास म्हणा किंवा संगतीत बदल घडवायचा असेल तर खिलार देशी गाईशिवाय पर्याय नाही मंडळी. तर देशी गाय का महत्त्वाची, का असावी याबद्दल सविस्तर बोलायचं झालं तर भरपूर वेळ लागतो, वेळही पुरणार नाही. एका वाक्यात सांगायचं झालं तर चवीची गोष्ट आहे माणसाच्या जन्मात, म्हणून देशी गाय सांभाळावी हे एक थोडक्यात सांगतोय. तर काळानुसार या जगात बदल घडत आहे, त्यानुसार आपल्या चॅनलच्या कामगिरीतसुद्धा मी बदल घडवतो आहे. या चॅनलच्या कामगिरीबद्दल मी अनेक वेळा सांगितले, परत एकदा सांगतो. या चॅनलची कामगिरी करत असताना ही एक स्वतःचा आनंद म्हणून किंवा स्वतःचा अभ्यास म्हणून किंवा स्वतःचा अनुभव हा मोठा व्हावा यासाठी धडपड झालेली आहे. मात्र परत परत लक्षात यायला लागलं की आपण जे स्वतःसाठी करतो याचा जग वापर करून घेत आहे आणि जगाला वापरसुद्धा होत आहे. आलेल्या कॉलमधून, आलेल्या संदेशमधून आणि आलेल्या माहितीनुसार या बऱ्याच गोष्टींचा विचार केला तर मी स्वतःसाठी धडपडत होतो, मात्र त्याचा डायरेक्ट जगाला वापर होत आहे आणि तो वापर आज ज्यांनी करून घेतला आज त्यांना जाणीव राहण्यासाठी मी हा बदल घडवतो आहे. आणि मी दिलेल्या वेळेचीसुद्धा मला कदर राहिली पाहिजे किंवा मला दिलेल्या वेळेचा, दिलेल्या कष्टाचा मोबदलासुद्धा या वेळेला मिळणं गरजेचं आहे. वेळेनुसार सगळ्या गोष्टी योग्य घडत गेल्या तर सगळ्या गोष्टी जागच्या जागी राहतील. तर मंडळी, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आजपर्यंत मी मुलाखती घेत असताना, फोटो काढत असताना, व्हिडिओ काढत असताना मी कधीच अंतराचा, वेळेचा, खर्चाचा, माणसांचा आणि खिलारचा म्हणा, गावाचा कधीच विचार केला नाही. तर बेधुंद होऊन मी काम करत होतो, बेधुंद होऊन काम करत आहे, बेधुंद होऊन अजूनही काम करणार आहे. मात्र या गोष्टीमध्ये जो खर्च होतो आहे, या गोष्टीमध्ये जो वेळ जातो आहे, या गोष्टीमध्ये जी आपली बडबड होते, तर त्यांना कुठेतरी लिमिट असावं हे परत परत माझ्या लक्षात यायला लागलं. कारण प्रत्येक गोष्टीला लिमिट ठेवल्याशिवाय ती गोष्ट मर्यादित राहू शकत नाही आणि मर्यादित राहिल्याशिवाय चव कळत नाही. तर ह्या जगात अनेक प्रकारची लोकं मला समोर येत गेली. तर थोडक्यात प्रकार सांगायचं झालं तर काही लोक स्वार्थासाठी जगणारे समजून आले, काही लोक पैशासाठी जगणारे समजून आले, तर काही लोक या चॅनलच्या कामगिरीचा फक्त वापर करून घेताना समजून आले. मात्र या चॅनलचा किंवा खिल्लार शेतकरी शान परिवारमधल्या प्रत्येक गोष्टीचा वापर करताना किंवा नॉलेजची माहिती घेऊन ती साठवून ठेवताना तर ज्याच्यापासून सुरुवात झाली, ज्या गोष्टीपासून आपलं भलं झालं किंवा ज्या माणसाने आधार दिला, ज्या माणसांनी चर्चा केली, अशा लोकांची जाण न राखणारी लोकंसुद्धा मला सापडत गेलेली आहेत. कारण का आज आपण माणूस आहे म्हटल्यानंतर ॲक्शनला रिॲक्शन असतेच, प्रतिसाद हा खूप महत्त्वाचा आहे. तर प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आज एक माझं कर्तव्य होतं किंवा माझ्या वडिलांचं कर्तव्य होतं की तिथं गेल्यानंतर पटकन आपल्या स्वतःच्या अभ्यासासाठी उजवडावा अभ्यास करणे स्वतः आणि तोच उजवडावा अभ्यास त्या समोरच्याला सुद्धा सांगणं, यातून त्यांचा वेळसुद्धा वाचलेला गेलेला आहे, खर्च वाचलेला आहे, अंतर वाचलेलं आहे आणि जागेवर बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, तरीही त्यांची त्या गोष्टीची जाणीव राहिलेली नाही. त्यामुळं प्रत्येकाच्या कष्टाचा हा मोबदला असावा किंवा कुणी कोणाचा फुकट वेळ घेऊ नये किंवा कुणी कोणाचं फुकट मार्गदर्शन घेऊ नये किंवा कुणी कोणाचं फुकट सल्ला घेऊ नये. तर यासाठी हा चॅनल एक वेगळ्या प्रकारे काम करतो आहे. ज्यांना खरंच या खिल्लार शेतकरी शान परिवारचा वेळ पाहिजे तर त्या वेळेचा मोबदला घेतल्याशिवाय, त्या वेळेचा मोबदला 50% ॲडव्हान्स घेतल्याशिवाय जागा सोडण्यात येणार नाही. तर ज्यांचं खरंच खिल्लार शेतकरी शान परिवाराला सहकार्य लाभलेलं आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा माझ्या एक भेटी अशाच मोफत असणार आहे त्या आणि त्या जाणीवपूर्वक भेटी होतील. ज्यांची ज्यांची भेट झाली नाही अशांनी काही गैरसमज करून घेऊ नका.
की आज आपण पाठिंबा दिला किंवा आपण सहकार्य केलेलं असताना सुद्धा खिल्लार शेतकरी शान परिवार आपल्या दारी आला नाही, तर हे मनातून काढून टाका. एक ना एक दिवस तुमच्यापर्यंत येणार आहे लवकरात लवकर. कारण तुम्हालासुद्धा माहिती आहे, या स्टेटसच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून माझी वैयक्तिक आयुष्यातली कामंसुद्धा मी जगासमोर मांडतोय. कारण का मी सध्या कोणत्या कामात आहे हे अपडेट तुम्हाला समजली पाहिजे, त्यासाठी मी स्टेटस अपलोड करत असतो. किंवा जनतेचा संवाद माझ्यासोबत कोणत्या प्रकारचा चालू आहे तो सुद्धा मी स्टेटसला मांडत असतो. ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोचावं की कोणाला गैरसमज राहू नये, मी घरात का बसलो आहे, घरात बसूनसुद्धा मी शांत आहे का, किंवा घरात बसल्याप्रमाणे माझ्यासमोर विषय चालू आहेत का बंद आहेत, तर हे अपडेट राहिली पाहिजे, ही घडामोडी चालू राहिल्या पाहिजेत किंवा मी आज त्या कार्यात किंवा त्या कामात अलर्ट आहे हे समजलं पाहिजे. यासाठी मी जनतेचं मत जनतेपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतोय. कारण माझ्या स्वतःच्या मनाचं काही तुम्हाला जर वाटलं की हा स्वतःचा अनुभव आहे किंवा स्वतःचं काहीतरी सांगत आहे, तर मंडळी तो माझ्या अभ्यासासाठी केलेला असतो तोही सांगतोय आणि जगाने माझ्यापर्यंत पोचवलेला मुद्दा तोही तुमच्यापर्यंत मी पोच करतोय. तर ज्यांना मी स्वतःसाठी धडपडलोय, मात्र हे धडपड खूप महत्त्वाची होती, आहे आणि असणार आहे असं ज्यांना वाटतं ना, त्यांनी जर ह्या चॅनलचा वेळ घ्यायचा असेल तर आज त्या वेळेचा मोबदला स्वीकारला जाईल ॲडव्हान्स स्वरूपात आणि ती रक्कम वैयक्तिक अंतरानुसार ठरवली जाईल. कारण मोबाईलवर जाहीर करण्यासारखी नाही, कारण प्रत्येकाला वाटतं जाहीर करावं किंवा जाहीर केलं तर बरं झालं असतं किंवा ही गोष्ट जाहीरसुद्धा करू नये असं प्रत्येकाचं मत असतं. मात्र या सर्वांचा विचार करता मी असं ठरवलं आहे की प्रत्येकाच्या अंतरानुसार प्रत्येकाला वैयक्तिक त्यांना तो मोबदल्याचा संदेश किंवा मोबदल्याचा फोन त्यांना जाईल आणि त्यानंतर ॲडव्हान्स पोच झाल्यानंतर घर सोडण्यात येईल किंवा 1 ते 2 दिवसात त्यांना वेळ देण्यात येईल आणि मगच तुमची गोष्ट जगापुढं मांडली जाईल. तर अन्यथा अचानक येऊन किंवा फ्रीमध्ये येऊन, मोफत येऊन, माझा मोफत वेळ देऊन तुमची गोष्ट जगापुढं मांडल्यानंतर आज जो वेग येणार आहे हे तुमच्या आयुष्याला वेग येणार आहे. मात्र आज तुमच्यासारखा वेळ तुमच्या आयुष्यात कसा खूप महत्त्वाचा आहे, तसासुद्धा वेळ माझ्या आयुष्यात मला खूप महत्त्वाचा आहे. माझ्या आयुष्यात खर्चसुद्धा आहे, माझ्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी तुमच्यासारख्याच ओढाताणीच्या आहेत, तर त्या सगळ्या कवर झाल्या पाहिजेत, मॅनेज झालं पाहिजे. तर त्यासाठी तुमचं जर सहकार्य लाभलं तर माझं सहकार्य तुम्हालासुद्धा लाभणार आहे. तर आत्तापर्यंत जे सहकार्य मी केलं, तुम्ही केलं, त्या सहकार्याचा वापर एकमेकांना झाला पाहिजे आणि होईल मी आशा करतोय. म्हणून प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक फोटो बारकाईनं अनुभवत चला आणि ते शेअर करत चला, एवढीच माझी कळकळीची या व्हिडिओमधून विनंती आहे. धन्यवाद.